तर मग आमच्या हक्काचं पाणी जातं कुठे? हे पाणी कोण कुठे नेत आहे, त्याला पाण्याला कुठे मुरतंय हे पाणी? हे सोडण्याचा आम्ही गेले कित्येक दिवस प्रयत्न करतोय, परंतु हे हरामखोर अधिकारी या पाण्याच्या चाव्या कुठे फिरतायत हे आपल्याला पत्ता लागू देत नाहीये. परंतु आम्ही देखील रस्त्यावर आहोत, आम्हाला देखील माहिती आहे चाव्या कुठे फिरतायत ते, कुठल्या गेस्ट हाऊसला, कुठल्या कमर्शियल बिल्डिंग मध्ये पाणी विकलं जात आहे, कुठे पैसे घेऊन पाणी देत आहेत. जर 15 दिवसात पाणी आलं नाही तर आमच्या डोक्यावरचा हंडा हा तुमच्या डोक्यावरती हाणू. मला चावी फिरवणाऱ्यांना पण सांगतोय, आमच्या डोक्याची चावी फिरू देऊ नका. ती जर कधी फिरली तर कुठे कोणाला फिरवून टाकू याची जबाबदारी मी घेऊ शकत नाही.